नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मदणे वस्तीतील रामनाथ मदणे यांच्या गोठ्यात घुसून बिबट्याने कालवड उचलून नेली आहे. त्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरलंय. Sangamner तालुक्यात बिबट्याच्या वाढत्या वावरामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालंय. काही दिवसांपूर्वी उमरी बाळापूर येथे एका शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना ताजी असतानाच आता आश्वी बुद्रुक येथील निमगावाजवळील रोडवरील पाटालगत मदणे वस्तीमध्ये बिबट्याने थैमान घातलंय. मंगळवारी सकाळी आठच्या सुमारास रामनाथ भीमाजी मदणे यांच्या गोठ्यात बिबट्याने चक्क घुसून कालवडवर हल्ला केलाय. कालवडीच्या किंकाळ्या ऐकून विशाल रामनाथ मदणे या शेतकऱ्याने धाव घेतली, मात्र त्यांच्यासमोर भयावह चित्र होते. बिबट्याने कालवड उचलून उसाच्या शेतात नेली होती. नागरिकांनी शेतामध्ये शोध घेतला, पण कालवडीचा थांग पत्ता लागलेला नाही. या घटनेमुळे परिसरात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले. विशेषतः दिवसाढवळ्या बिबट्याचा वावर असल्यामुळे शेतकरी जनावरांसाठी चारा काढण्यासही घाबरत आहे. गोठ्यांमध्ये जनावरांची देखभाल करणे देखील धोकादायक बनले. या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिक आणि शेतकरी यांनी वन विभागाकडे तात्काळ पिंजरा लावण्याची मागणी, बिबट्याला पकडण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. बिबट्याच्या दहशतीमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण असून प्रशासनाने त्वरित हस्तक्षेप करावा अशी जोरदार मागणी होत आहे.
ची दहशत असल्यामुळे आमच्या इथले अ, शेतकरी घाबरलेले आहे. अ, सकाळी अ, आठ साडेआठच्या आसपास कारवड अ, वाकडी लंपास केलेली आहे आणि वन विभागाने तात्काळ पिंजरा लावण्याची तात्काळ सुविधा करावी अशी मागणी.